नमस्कार मित्रांनो, विकास कदम पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करीत आहे. kadamancha vikas kadamancha vikas चॅनलवर पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करीत आहे. आज आहे ganeshotsav पहिला दिवस. आमच्या कदमवाडीच्या महाराजाचं इथे स्थापना होणार आहे. अं, वर्ष चौतीसावे आहे, दोन हजार पंचवीस ganeshotsav आणि चौतीस वर्ष गेली, चौतीस वर्ष इथे आम्ही ganeshotsav करतो. आणि ह्या उत्सवाच्या स्थापनेला वगैरे कधी गैरहजर असं शक्यतो नाही झाले, फक्त एक वर्ष सोडलं तर. आणि आजही स्थापनेचा दिवस आहे आणि प निकेतन आणि मिथिलाला आज स्थापनेचं सौभाग्य मिळाले, कारण त्यांनी मूर्ती स्पॉन्सर केलं आहे आणि त्या दोघांना स्थापनेचं भाग्य मिळालं. चला तर मग आज अ, ganeshotsav पहिला दिवस कसा जातो बघू. आज आमच्याकडे जास्तीत जास्त naivedya येतात आणि हे naivedya अ, म्हणजे आमची धमाल असते आणि नैवेद्यांवर सगळे तुटून पडतात. तुम्हाला माहीत असेल, मागच्या ब्लॉगमध्ये मी दाखवलं होतं, मोदक व मोदक वगैरे असतात आणि घरी अक्षरशः कोणी जेवत नाही, सर्व कार्यकर्ते जवळजवळ इथेच पोट भरतात. म्हणजे बाप्पाला naivedya पण आमची धमाल असा प्रकार आहे. अ, मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सुरू आहे. सगळ्यांना माहीत असेल की तुपामध्ये दोन दुर्वा बुडवून आधा हात हृदयावर ठेवून त्यानंतर बाप्पाच्या डोळ्याला त्या दुर्वा लावायच्या असतात, मग छातीला, हृदयाला, पोटाला, हाताला. अशा प्रकारे आपण त्या मूर्तीत प्राण आणतो आणि प्राण प्रतिष्ठा करतो आपण त्याची, म्हणजे स्थापना करतोय, त्याच्यात देवत्व उतरवतोय. अशी ही पूजा या प्रकारे निकेतनला खरंच आज भाग्य लागलं निके निकेतनला आणि ही पूजा आपण पाहूया. चला.
हरिद्रां सुवर्णाभां सर्वसौभाग्यदायिनी मम सर्व अलंकार प्रिय देवी तं प्रतिगृह्यतां श्री महागणाधिपतये नमः. ganesh देवता ब्रह्म हरिद्रादिकुङ्कुमाक्षद्रव्यं समर्पयामि. अक्षदा वाहून घ्या. अक्षदा तंडुलं शुभ्रां कुंकामी नवरिघता नैवेद्य. वरती पहा, केतकीपत्र, ह्या सर्वांचा आत्मा. हरि ओम.
आणि पूजेला सुरुवात झालेली आहे. आपले कार्यकर्ते नेहमीचे सुधीर, दादू, मी आणि वर ते अध्यक्ष आहेत इकडे, आणि सुशील नेहमीप्रमाणे धोतीवर आला आहे. मित्रमंडळाची ही जी मूर्ती आहे ती यावर्षीची मूर्ती स्पॉन्सर केली आहे निकेतन आणि मिथिलाने. मूर्ती स्पॉन्सर करणं त्याच्या मनात खूप वर्षापासून होतं आणि ते ह्यावेळेस त्याचं ते स्वप्न पूर्ण झालेलं आहे आणि मंडळाला मूर्ती त्याने आम्हाला स्पॉन्सर केलेली आहे. आणि ते मंडळातर्फे निकेतन मिथिला दोघांचे आम्ही हार्दिक आभारी आहोत. आजच्या या स्थापनेचा मान मूर्ती ज्याने स्पॉन्सर केली ते निकेतन आणि मिथिलाला मिळालेला. आणि असा स्थापनेचा मान हा बऱ्याच म्हणजे जो मिळतो तो अतिशय भाग्यवान असतात ते. आणि बाप्पाची स्थापना झालेली आहे मंडळाच्या. गणपती बाप्पा त्या दोघांवर आशीर्वाद राहू देत, त्यांच्या मुलाबाळांवर पण.
आयुष्यमान वयाची बायकांना अखंड सौभाग्यवती म्हणा, ही परंपरा आहे.
आयुष्यमान हो बोलायचा. <laughs> काय आला ना भाई, आला ना फोटो आला ना. आणि मिथिला निकेतन कसं म्हणजे तुम्हाला स्थापनेचा दिवस आज स्थापना करण्याचं भाग्य मिळालं बरोबर बाप्पाचं आपल्या चौतीस वर्षात आहे ना, कसं वाटतं?
नाही, खरं आहे ते. अ, करता करविता तोच आहे ना, तोच बुद्धी देतो, तोच सगळं घडवून आणतो. त्यामुळे आपण फक्त निमित्त मात्र असतो.
आपण भक्त आहोत आणि निमित्त झालोय तोच आहे.
देतो पण तोच आणि घेतो पण तोच.
आणि खरंच आज तुम्ही भाग्यवान आहात.
हो, खरंय, देवाची कृपा आहे.
<laughs>
पण.
ह्या वर्षीचा बाप्पाचा पहिला मोदक आला आहे. आमचा पहिल्या दिवसातला हा naivedya मिथिलाने दिला होता आणि आमचं भाग्य आहे निकेतन स्वा thank you. पहिला मोदक आहे यावर्षीचा ganesh चतुर्थीचा आमचा. मंडळाचा ganeshotsav दोन हजार पंचवीस आणि आज चौतीसावं वर्ष आहे. ज्यांनी मंडळ स्थापन केलं मंडळाचे संस्थापक अध्यक्ष श्री उमेश राणे.
लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक ganesh उत्सव सुरू केलेला शंभर वर्ष शताब्दी वर्षानिमित्त आम्ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या संभाजी शूर संभाजी रात्रशाखा कदमवाडी यांच्या वतीने आम्ही या कदमवाडीच्या या मैदानामध्ये आम्ही हा सार्वजनिक ganesh उत्सव सुरू केला. त्याला चौतीस वर्ष झाली आणि चौतीस वर्ष अविरत आम्ही सर्व कार्यकर्ते एकमुखाने एक दिलाने संघटित होऊन आदर्श ganeshotsav आम्ही साजरा करत आहोत. लोकमान्य टिळकांच्या मनामध्ये ज्या प्रकारे आदर्श ganeshotsav होता आणि जे उद्दिष्ट होतं ते साध्य करण्याचा आणि ते पूर्ण करण्याचा आम्ही अविरत प्रयत्न करत आहोत. आणि गणपती बाप्पाच्या कृपेने आजपर्यंत अनेक वर्ष झाली, चौतीस वर्ष झाली, अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. अनेक कार्यकर्ते आमचे चांगले शिकून सवरून मोठे होऊन देश विदेशामध्ये कामाला गेलेले आहेत आणि तिथूनही या कदमवाडीच्या महाराजाची सेवा करण्याचा प्रयत्न करतात. आणि जे वस्तीमध्ये आहेत आणि आता पहिली पिढी, दुसरी पिढी, तिसरी पिढी अशा तीन तीन पिढ्या एकत्र मिळून कदमवाडीच्या महाराजाची सेवा करतायत. कदमवाडीच्या महाराजाच्या चरणी हीच प्रार्थना आहे की सर्व सर्व कार्यकर्त्यांना अशीच अविरत सेवा करण्याची, सहकुटुंब सहपरिवार सुदृढ राहून दीर्घायुषी होऊन वर्षानुवर्ष कदमवाडीच्या महाराजाच्या चरणी त्यांची सेवा अर्पण करण्याची शक्ती आणि बुद्धी आणि असा मौका प्रत्येकाला वर्षानुवर्ष मिळावा हीच कदमवाडीच्या महाराजाच्या चरणी प्रार्थना आहे. गणपती bappa morya.
morya. धन्यवाद उमेशजी. आणि गणपती उत्सव हा कशासाठी असतो? कार्यकर्त्यांच्या एकत्रीकरणासाठी. भाई आपले अरुण पाटील, राजीव पवार हा येतात गणपतीला, तर आवर्जून असतात आहे ना, चालेल आहे. आणि पूर्ण फॅमिली सहित येतात. राजेंद्र पवार आमच्या फाउंडेशन मेंबर आहेत, राजेंद्र पवार फाउंडेशन मेंबर आहेत, अरुण पाटील आहेत, आ, कार्यकर्ते आहेत. म्हणून बाप्पाकडे उत्सव काय करायचा माहिती आहे, ह्याच्यासाठी कधी नाही तो एकत्रीकरण होतं कार्यकर्त्यांचं, असं आहे. प्रसाद वाटायला नेहमीप्रमाणे सचिन घावरेचे सुपुत्र आणि दादूच दादूच वाचलाय, छोटा दादूच. पहिला पहिला प्र- नैवेद्य ना, पहिला नैवेद्य आहे हा. अरे वा वा, पहिला नैवेद्याचा मानकरी. सुंदर असा बॅनर लावलाय संघाचे शंभर वर्ष झाल्यामुळे, शताब्दी वर्षाचे. पहिल्या वर पहिल्या दिवशी पहलचल असते. दादू, ए दादू, या वर्षीचा पहिला नैवेद्य तुझा. दादूने पहिला नंबर लावलाय. दोन हजार पंचवीस ganeshotsav. न मोदकांची आमची चंगळ असते आणि ती मोदक वगैरे आलेत रे भाई. ए पहिला नंबर दादूचा यावर्षी, पहिला नंबर दादूचा. मग
पहिला नंबर
ganeshotsav बोलला तर कार्यक्रमात धमाल, आमच्या पहिल्या दिवसाची धमाल ती वेगळीच असते. आणि लहानपणापासून अरुण हसतोय, आम्ही ताटावर तुटून पडायचो मोदकांवर. सुधीर पण तिकडे हसतोय. आता थोडेसे थोडंसं संकोच वाटतो त्या लोकांना.
आणि नाही ना आले ए पवन साईल बाप्पाच्या पाया पडायला आहेत. हरे कृष्णा. मोदक आलेत आणि naivedya, हा तिसरा naivedya आला आज. बाप्पाचा naivedya सगळ्यात महत्त्वाचा आहे आज. आणि पहिला दिवस हा असाच असतो आमचा, वर्षानुवर्ष, आज चौतीस वर्ष आले आम्ही आपल्या बाप्पाचा naivedya इथे येतो. आणि ही सगळे बघा मंडळी टोकून बसतात, हे सगळे मोठे झाले म्हणून लाजतात आता, बाकी काय नाही. लहान पोरं अजून पण वाट बघतायत. सगळ्यात ज्या मोद नैवेद्याची आम्ही वाट बघतो तो naivedya आलेला आहे. सुनील परब, सुनीता परब आणि हिमांशू परब.
सुक सुक काय देता मॅडम?
हे आणि ज्या नैवेद्याची आम्ही वाट बघतोय तो naivedya आलेला आहे.
धावा तुम्ही आलो.
काय किती मोदक आणलेत वहिनी?
एकवीस.
बस एकवीस.
आणि हे करंजा.
आम्हाला वरचे नको, बाप्पाला एकवीस, आम्हाला
हे बापा तुम्ही तुम्हाला देणार आहे.
नैवेद्यावर naivedya येत आहेत. अं, पहिला दिवस हा नैवेद्यांचा असतो, नैवेद्याचा. थाळी थाळी सस्ती आहे बाप्पासाठी. लाडू एक नंबर आहे हा दिनेश, सही आहे, सुपर आहे.
चुरमा लाडू.
चुरमा लाडू बस ठीक. naivedya घेऊन आलेत. बाबू प्रार्थना कर. बाबू सॉरी, आशुतोष बोलला पाहिजे, बाबू नाही आला तू. आशुतोष प्रार्थना करा, पुढच्या वर्षी जोड्यान येणार. हा बस. <laughs> हे बघ, हे कसे येतात जोड्यान. <laughs> हाय गोलू कुठे आहे? गोलू बाहेर आहे. <laughs> bappa सगळ्यांना सुखी ठेव. रोहित वनू आता गावावरनं बाप्पाला नमस्कार करत असेल. प्रणयची बहीण आले. हा पाऊस नैवेद्याचा ताट बघ भरलेला आहे.
कृष्णा जी है, आ- आंध्- आंध्रा से ना, आंध्रा से आए, यहाँ पे विजिट देने आए थे काम के काम के सिलसिले में. यहाँ पे वहाँ ganesh चतुर्थी मिस किया है, इसके लिए अपने भगवान के दर्शन लेने आए और आपका सहयोग रहेगा हमारे दर- मंडल को. धन्यवाद. हाँ हाँ, ओके ओके ओके. अरे अरे ए, ए, ए. अरे मैं भी हूँ, अरे मैं भी हूँ. थोडा एन्जॉय करायचे असते भाई पोरांमध्ये. आपल्याला काय जेवण सगळीकडे मिळतं. हा बघ, हा बघ, हा बघ, लय भारी रे, एक नंबर रे. हात पण दाखवतोय.
मागे लाईन बघा तिथे.
अरे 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 एक आहे, ए, ए.
शिक्षक.
ए, एक पुरी दे फक्त. बघूया आपण पण जरा पुरीवर ताव मार एक मिनिट. हे इथे तुटून पडलेत बघा, हे बघा, हे आपले चॅनल लवकर इथे काय रे, मिळणार नाही असं शूटिंग करत बसलं तर मला वाटतं.
तुम्हाला भेटणार नाही, झालं चालू खायला.
naivedya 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 संपत आले, सगळे नैवेद्यावर तुटून पडलेत. दिन भाई सही है भाई, पापड़ तो खिलाओ.
वेट होता है.
अरे एक पापड़ तो खिलाओ. अरे दो दो ताट है, विनोद खा ले.
अब दो ही टाट
इसमें क्या है?
डाले उसमें.
आणि नैवेद्याचा आजचा दिवस तो नैवेद्याचा असतो. naivedya खूप येतात आणि चौतीस वर्ष झाले, चौतीसावं वर्ष आहे मी naivedya खातोय. घरी जेवत नाही दुपारचं आम्ही, लहानाचे मोठे आलो म्हणजे अठरापासून आता कुठपर्यंत आले बघा. आणि हा दरवर्षी हाच हीच धमाल असते पहिल्या दिवशी. naivedya येतात बाप्पाला आणि बाप्पाच्या रूपात आम्हाला खायला मिळतं मोदक किंवा आणि आणि काही असेल ते. त्यानुसार आपले कार्यकर्त्यांच्या ज्या मिसेस पत्नी आहेत, त्या सौ आहेत, त्या देखील मस्त सुंदर अशा डिश बनवून देतात बाप्पासाठी, आमच्यासाठी नाही, पण आम्हाला त्याचा फायदा होतो. तर या naivedya खायला. ए बाबू, नवीन कार्यकर्ता आमचा नैवेद्यामध्ये खायला आलाय. <laughs> रोहित रोहित मोठा आला आता रे, पहिला लहानपणापासून एवढाच रे, बापरे. एक मिनिट, इकडे बघ, इकडे बघ. हे कुठे naivedya कुठे आहे ना? अरे यार बस नैवेद्याचीच वाट बघतोय बाबा. bappa अशी सेना गणपती रोज आला पाहिजे रे. माझ्या माझ्या फुल मजा. चला जायचा, बाय बाय. या परत, बाय नाही या, नक्की नक्की. ए तुझ्या फ्रेंड सर्कल नाही यावेत, या एकत्र या, फोन करा, बोलवा एका दिवशी या परत गणपतीत. हा चल ये फोटो काढूया. यांच्या सहपत्नी सुधीर घरची.
झालं आपलं? आलो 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 दादा आलो. मोदक दे, मोदक दे ना, ए ना मोदक दे, हिला पाहिजे. तुमच्याकडे नाही व्हिडिओ आहे, व्हिडिओ तुमच्याकडे नाही आहे, कॅमेरा इथे आहे. मस्करी करता येईल. हसरी अँजल, हसरी अँजल. काय सोना फोटो काढतो एक, थांबा. आणि एक भुवन काय खातोय? मोदक. तोंड हलव, तोंड बंद केलं शूटिंग मध्ये बाई. अरे हा रील मास्टर, मला वाटलं परत रील बिल काढतोय की काय हा. काय काकी बरं आहे ना? आप्पा बरं आहे? ओके. आमचे शिवाजी महाराज विराजमान झालेले आहेत आता, फार वर्षापासूनची मूर्ती आहे. मंडपात वातावरण वेगळंच आहे. परिवार आलेला आहे, पाटील परिवार, आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दर्शनाला आलेत.
थोड्याच वेळात आरतीला सुरुवात होईल आणि नवीन मुलं आपले अनाऊन्समेंट करायचा प्रयत्न करतायत, शिकतायत शिकतायत शिकाऊ आहेत, शिकाऊ नाही काय बोलतात ते, शिकाऊ आहे ना तुम्ही, अप्रेंटिस आहे माईकवर बोलायला <laughs> सहा महिने झाले. आणि निलेश आला आहे, त्यामुळे थोडंसं आमचं बर्डन कमी आलं आहे. निलेश आहे, विश्वास सगळं सांभाळत आहेत, पूजा हार वगैरे सगळं, त्यामुळे इथं टेन्शन थोडं कमी होतं. हे लोकं आले की आरतीची व्यवस्था वगैरे व्यवस्थित होते आणि थोड्याच वेळात आरतीला सुरुवात होईल. पहिल्या दिवसाच्या आरतीला सुरुवात होणार आहे. अशा प्रकारे बाप्पाचा आमचा चौतीसाव्या वर्षाचा पहिला दिवस खूप छान गेला आणि अजून येणारे दिवसही छान जातील बाप्पाच्या सानिध्यात. गणपती बाप्पा कृपादृष्टी राहू देत. मित्रांनो, ब्लॉग आवडला लाईक करा, कॉमेंट्स करा. घरगुती ब्लॉग.